हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा रविवार. आजचा टायमिंग झाला आहे दुपारचे दोन वाजलेले. जेवण वगैरे केलं, भांडे घासून घेतले, किचन सगळं स्वच्छ केला आणि जास्त दिवस झालं, दोन आठवडे दिव झाले ब्लॉग काही केलाच नाही, रुटीन माझं काही आणि रेसिपी पण शेअर केली नाही. तर आज आहे रविवार, तर आज आहे बघा रविवार, आज आहे ज्येष्ठ गौरी आव्हान. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना गौरी गणपतीच्या शुभेच्छा. आणि आज करणार आहे शेंगदाण्याचे लाडू. तर शेंगदाण्याचे लाडू तर म्हणलं आज शेंगदाण्याचे लाडू करू आणि आज जसं जमलं तर रुटीन पण शेअर करेल. तर इथे मी शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी घेतलेले, तर कसे करणार आहे ते पण शेअर करते. आज मी दरवेळेस काय करत असते, शेंगदाणे गूळ मिक्स करून करत असते, तूप वरून टाकत असते. तर इथं मी आज गूळ थोडासा वितळून घेणार आहे तुपामध्ये, तर कसं करणार आहे ते पण शेअर करेल. आणि काल एक पार्सल आलं होतं, हे छान असं घेतलं होतं दिवा लावण्यासाठी. आधीचं होतं माझ्याकडं, तर ते फुटलं, तर त्यामुळे हे मागवलं आहे. एकशे तीस रुपयामध्ये भेटलेलं आहे. गेल्या वेळेस ना हे अशी ऑइलची बॉटल आहे ना, ते दोन आले, त्यावेळेस एकच आलेले आणि दोन कॅन्डल असे आलेले. तर छान वाटतं हा दिवा लावला तर. आधीचं होतं तर फुटलं, त्यामुळे मग हे मागवलं. थोडंसं साईज लहान आलेली याची, ते आधी होतं ते थोडासा मोठा होता, व्हाईट कलरचा होता, आता हा ब्ल्यू कलरचा आलेला आहे. तर हे पण छान आहे घरामध्ये लावलं तर. आणि ऑइल टाकलं ना तर एकदम वास पण छान येतो, मेडिटेशन वगैरे असं म्हणजे घरात छान वाटतं, शांत वाटतं. तर हे मग एकदम साईज याची ना एकदम साईज अशी लहान आलेली, गेल्या वेळेस थोडासा मोठा होता, हे जरा छोटा साईजचा आलेला आहे. आणि इथं दिवा लावला ना, वरती ऑइल टाकलं ना, वास एकदम छान येतो घरामध्ये. संध्याकाळच्या टायमाला, सकाळच्या टायमाला लावलं तरी पण छान वाटतं, त्यामुळे हे पण मागवलं आहे. तर आता अगोदर तर शेंगदाणे नीट करून घेते, शेंगदाणे नीट करून घेते आणि गूळ पण बारीक कट करून घेते आणि शेंगदाणे गुळचे लाडू करून घेते जास्त. आणि काय कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इथून पुढे रुटीन माझं शेअर करत जाईल आणि ब्लॉग पण करत जाईल. तिथं घरातले काम उरकून घेतले आणि जेवण करून घेतलं होतं आणि म्हणलं चला आता शेंगदाण्याचे लाडू करून घेऊ. मिस मिस्टर पण येणार होते जेवण करण्यासाठी, त्या अगोदर इथं मी शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी घेतले होते. किचन सगळा स्वच्छ धुवून घेतला आणि आता इथं मी एक किलो शेंगदाणे आणले होते, चार पाच दिवस झाले आणून ठेवले होते, पण काही मी शेंगदाण्याचे लाडू केलेच नाही, म्हणलं करल तर राहूनच जात होते. आणि थोडीशी तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळं ब्लॉग पण काय असं बनवू वाटत नव्हता आणि ब्लॉग पण दोन आठवडे काय केलाच नाही. मग मी मग म्हणलं आज ब्लॉग बनवू. घरातले कामं पण उरकले होते, स्वयंपाक झाला होता आणि माझं आणि मुलांचं जेवण झालं होतं, मोठ्या मुलाचं माझं झालं होतं, बारका मुलगा आणि मिस्टर राहिले होते जेवण करण्यासाठी. तर तोपर्यंत इकडं मी शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी घेतले होते. तर शेंगदाणे तर मी अगोदर इथं नीट करून घेतले आणि शेंगदाणे जास्त होते त्यामुळे मी इथं एक एक किलो शेंगदाणे होते, पण असे तीन वेळेस मी भाजून घेतलेले आहे, कारण कढई पण सगळे बसले नसते बसले असते पण व्यवस्थित भाजले नसते, त्यामुळे इथं मी थोडे थोडे करून शेंगदाणे छान असे भाजून घेतले होते आणि एक किलो गूळ आणला होता. एक किलोला थोडासा कमीच असतो, एक किलो म्हणजे एक किलोच गूळ नव्हता. देताना तर एक किलो देतात, पण त्याच्यावर नऊशे असं ग्रॅम होतं. आणि इथं छान असं शेंगदाणे सगळे भाजून घेतले आणि गूळ पण इथं चाकूनीच बारीक असा कट करून घेतला होता. शेंगदाणे थंड होण्यासाठी ठेवणार होते ते थोड्या वेळ. मिस्टर पण आले होते, त्यांना तोपर्यंत जेवण वगैरे वाढलं होतं. आणि परत मी इथं शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी घेतले होते. तर हे सगळं थंड झालं, गूळ पण चांगला कट करून घेतला होता आणि गूळ पण चांगला होता, मऊ होता गूळ एकदम. असं साखराचा गूळ असला की लगेच जरा हे म्हणजे हे असतो, पण हा मऊ असा गूळ होता, लगेच क कट क झाला. आणि आता इथं शेंगदाणे पण मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक असे करून घेणार होते. तर बारीकच असे करून घेतले होते, मोठाड असे ठेवले नव्हते, कारण गूळ असा मिक्स करणार नव्हते, त्यामुळं तुपामध्ये थोडा वेळ उतळून घेणार होते. आणि त्यानंतर काय मिक्सर फिरवणार नव्हते, त्यामुळे मी तर अगोदरच इथं शेंगदाण्याचं कूट असं बारीक करून घेतलं होतं. आणि मुलांना पण आवडतात आणि कधी सकाळचं क्लासला वगैरे चालला मुलगा तर खाऊन पण जाईल, त्यामुळे म्हणलं करू. आणि शेंगदाण्याचे लाडू आणि खाल शेंगदाणा शेंगदाणे आणि गूळ खाल्लेला पण चांगलाच आहे, तर असे लाडू करून ठेवलेले पण बरे, त्यामुळे मी तर शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी घेतले होते आणि जास्तच करून केले होते, म्हणजे एक किलो गूळ एक किलो शेंगदाणे असं दोन किलो सगळं मिळून झालं होतं. आणि इथं सगळे शेंगदाण्याचं कूट बारीक असं करून घेतलं आणि थंड झालेलेच होते शेंगदाणे. आता इथं मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलं होतं, दोन आणि अर्धा असं दोन अडीच चमचे असं तूप टाकून घेतलं होतं. आणि आता गॅस ऑन केला नव्हता आणि इथं गॅस ऑन करून कढईला सगळीकडे असं तूप लावून घेतलं आणि गूळ पण छान असा बारीक कट करून घेतला होता. हा पण तुपामध्ये टाकून सगळं असं वितळून घेणार होते. तर कढई हा बारकी म्हणजे बारकी होती, त्यामुळं थोडं थोडं असं हे करून शेंगदाण्याचं कूट हळूहळूच असं सगळं मिक्स करून घेतलं होतं, कारण सांडत होतं खाली. त्यानंतर मोठ्याच प्लेटीत मी काढून घेऊन एकत्र सगळं असं चमच्याने हे करून घेतलं होतं. तर आता इथं गूळ पण आता वितळून घेते आणि शेंगदाण्याचं कूट पण असं करून घेतलं होतं बारीकच, जास्त पण बारीक नाही, असे शेंगदाणे थोडेसे दि दिसत होते. आणि इथं गूळ पण छान वितळला होता. आता हे सगळं शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये टाकणार होते. तर हे सगळं थोडं थोडं असं पहिलं टाकलं आणि मिक्स केलं आणि मग बाकीचं राहिलं होतं ते टाकून घेतलं आणि सगळे एकत्र हे मिक्स करून घेतलेला. गॅस ऑनच होता, बारीक असा गॅस ऑन चालूच ठेवला होता, बंद नव्हता केला, कारण लगेच थंड होतं गूळ, त्यामुळं म्हणलं पहिले सगळं मिक्स करून घेऊ आणि नंतर बंद करू. तर हे सगळे असं एकत्र छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा वेळ इथं जास्त गेला, कारण व्यवस्थित केलं, पटकन केलं असं तर सांडत होतं खाली, त्यामुळे हळूहळूच असं सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथं मोठ्या प्लेटीत असं काढून घेतलं आणि की एकदा मी चमच्याने सगळं मिक्स करून घेतलं.
आणि गरम थोडंसं गरम होतं तोपर्यंतच इथं लाडू पण वळण्यासाठी घेतला होता. तर इथं छान असा पटकन वळत होता लाडू, तर म्हटलं पटकन करून घेऊ. आणि नंतर थोडं थंड झालं की वेळ लागतो लागत होता. तर हे गरम आहे तोपर्यंत चांगले असे वळून घेतले घेणार होते लाडू. तर असा एक लाडू पहिला वळून घेतला. तर मोठेच असे छोटे नव्हते करून घेतले, मोठे मोठेच म्हटलं लाडू इथं करून घेऊ. आणि इथं एक लाडू असा छान वळून घेतला आणि असं मोठ्या प्लेटमध्येच इथं ठेवला होता. त्यानंतर म्हणलं उभं राहून करण्यापेक्षा आपले लाडू इथं खाली बसून व्यवस्थित सगळे लाडू करून घेऊ. आणि त्यामुळे इथं मी इथं लाडू पण करण्यासाठी घेतले होते. तर सगळे लाडू मीच केले आहे. इथं मुलाला, माझ्या मोठ्या मुलाला म्हणलं एक क्लिप घे माझी, तर त्याने एक अशी छान क्लिप पण अशी घेतली होती म्हणलं लाडू वळतानाची. तर इथं सगळे लाडू बसूनच वळून घेतले. आणि थोडंसं मी हे ठेवलं होतं शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी, चार पोळ्या होतील असं मी कूट ठेवलं होतं. आणि इथं सगळे लाडू असे वळून घेतले आणि भरपूर झाले होते लाडू पण, शेंगदाण्याचे लाडू. आणि असेच ठेवले, लगेच डब्यात नाही भरून घेतले. मिस्टरांचं जेवण वगैरे झालं होतं, बसले होते. त्यानंतर बाहेर पण जायचं होतं, तर त्यामुळं मी तर ड्रेस पण बदलला आणि साडी केस पण असं वेणी वगैरे घालून घेतली. आणि त्यानंतर म्हणलं बाहेर पण जाऊन येऊ, थोडंसं कामं पण होते. आणि क्रीम पावडर पण लगेच तिथं मी करून घेतलेली आहे. आणि साडेचारचा टायमिंग झाला होता बाहेर जात जाणं, साडेचार पावणे पाच वाजले होते. थोडेसे काम पण होते बाहेरचे, ते पण करून घेऊ म्हणलं. तर हे ना टॉप असं मी घेतले होते, टॉप पॅन्ट दोन्ही पण होतं, म्हणजे सेटच होता. पाचशे रुपयामध्ये दोन भेटले होते मला हे, तर छान भेटले होते पाचशे रुपयामध्ये दोन दोन टॉप होते, म्हणजे पूर्ण सेट होता टॉप आणि पॅन्टचा, पण हा थोडेसे एकदम मोठ्या साईज भेटले होते. तर हे पण ना म्हणलं फिट करून घेऊन येऊ. आणि घरातलं पण थोडंसं सामान पण आणायचं होतं, त्यामुळं आज मी बाहेर चालले होते. असं एखादा रविवारचं म्हणजे मी जातच असते, माझे मिस्टर मी पण बाहेर असं थोडंसं. आणि ही पॅन्ट पण होती त्याच्यावरती. तर पाचशे रुपयामध्ये छान भेटले होते मला हे दोन टॉप. गुरुवारी घेतले होते. असं बाहेर गेले होते माझे मिस्टर आणि मी, तर रस्त्यात येताना एक माणूस असं विक विकत होता, टॉप घेऊन चालला होता, तर त्याच्याकडूनच हे टॉप असे घेतले होते. आणि स्वस्त पण भेटले, पाचशे दोन टॉप भेटलेले आहेत. आणि इथं मी आणि माझे मिस्टर चाललो होतो, तर मी ते क्लिप पण घेतली. आणि बाहेर जाताना पूल पण छान वाटतं, पाणी दोन्ही साईडने आहे, त्यामुळे म्हणलं चला हे शेअर करू. आणि बॅग घेतली होती तर पण घरातच विसरली. तर पहिली तर मी गेल्या अगोदर तिथं मी बॅग घेतली आहे.
तर जे पुण्यात राहते त्यांना माहिती असेल हे खडकी बाजार आहे. आणि सगळीकडे छान असे गणपती बाप्पाचं आज म्हणजे बसवले होते आणि डेकोरेशन पण छान होते, तर ते पण मी बघितले. तर थोडंसं शेअर पण केले. रविवारचं थोडंसं इथं कसं बघण्यासाठी पण घरातलं काय छोटं मोठं वस्तू पण असं घेत असते. आणि टॉप पण इथंच टाचून घेणार होते. तर हे पायपुसणी घेतली, मला जाताना छान वाटली. माझ्याकडे होती पायपुसणी पण ही जरा वेगळी वाटली. कलर पण छान होते सगळे, इथं भरपूर कलर होते, त्यामुळे मी म्हणले एक पायपुसणी पण घेऊ. आणि फक्त पन्नास रुपयामध्ये होती, काय जास्त महाग पण नव्हती तर, आणि चांगली पण होती पन्नास रुपयामध्ये. तर इथं सगळं म्हणजे भेटतं इथं, इथं छान असतं. आता गौरी गणपतीचं पण असं जे असे दागिने असतात ते पण छान होते इथं, ते पण थोडीशी क्लिप इथं घेतलेली आहे. आणि इथं टॉप पण माझे टाचून घेतले आणि घरी निघालो. तर जास्त काय आज घेतलं नव्हतं, भाजीपाला असं काय घेतलं नव्हतं, थोडंसं टॉप वगैरे माझे फिटिंग करून घ्यायचे होते ते घेतले आणि थोडंसं घरातलं सामान पण घेतलं. आणि इथं रस्त्यात येताना मी इथंच पाणीपुरी खात असते कधी पण, तर इथली पाणीपुरी छान असते, त्यामुळे एक पाणीपुरी पण खाल्ली आणि घरी येताना. आणि हे एक छान असं पायपुसणी घेतलं, तर ग्रीन कलरचं घेतलं होतं. आणि हे अद्रक पण छान होतं, दहा रुपयामध्ये एवढं घेतलं होतं. घरी आले, ग बाहेरून आले की चहा क पिण्याची सवय आहे, तर टायमिंग पण झाला होता, साडेसहा वाजले होते घरी येईपर्यंत आणि साडेसहा पावणे सात. तर पहिलं तर मी घरी येऊन चहा केला, संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता. आणि पण इथं मी अगोदर तर चहा करण्यासाठी ठेवला आहे. पाणी पहिलं तर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवत असते, मग साखर चहापत्ती टाकत असते आणि नंतर चहा उकळला की दूध टाकत असते. तर साखर चहापत्ती डब्यामध्ये थोडंच राहिलं होतं आहे तेवढंच टाकलं. साखर मी जास्त टाकत नाही चहामध्ये, मला जास्त चहा साखर आवडत नाही, थोडीच साखर टाकत असते. एकदम सपक असा चहा असतो माझा. आणि साखर म्हणलं नंतर भरता येईल चहापत्ती साखर. आणि इथं शेंगदाण्याचे लाडू पण असे थंड झाले होते आणि आज शेंगदाण्याचे लाडूची पण रेसिपी पण इथं छान अशी शेअर केलेली आहे. आणि ब्लॉग पण जास्त दिवसातून केला आहे आणि आजचं जसं जमल तसं रुटीन पण शेअर केलं आहे. बाहेर गेलं तर मला जास्त असं ब्लॉग नाही करता येत, तरी पण मी छोट्या अशा जशा क्लिप घेतल्या आहेत त्या शेअर केल्या आहेत. आणि इथं शेंगदाण्याचे लाडू पण डब्यात भरून घेतले आणि चहा पण घेतला आहे माझ्यासाठी, माझ्या मिस्टरांसाठी. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.